SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. तासगावमध्ये मविआकडून निषेध. बदलापूर येथील चिमुरड्यावरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ तासगाव शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून शिवतीर्थापर्यंत निषेधाच्या घोषणा देत राग व्यक्त करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख प्रदीप माने पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष तालुका अध्यक्ष विश्वास पाटील यांनी बदलापूरमधील घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. गृहमंत्री फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
बदलापूर न्याय, बदलापूर अन्यायग्रस्त भगिनीला न्याय, बदलापूर अन्यायग्रस्त भगिनीला न्याय.
या उपमुख्य देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? आणि या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
या शिंदे सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय?
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. बदलापूर घटनेतील आरोपीला फाशी बदलापूर घटनेतील आरोपीला फाशी.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर.